भिवंडी तालुक्यातील कशेळी गाव येथे शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख देवानंद थळे यांच्या वतीने शिवसेना कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. त्यासोबतच हजारोच्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ता पदाधिकारी यांनी या मेळाव्याला आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी नीलमताई गोऱ्हे यांनी या सभेला जाहीर संबोधित केले.
डोंबिवलीमध्ये भाजपने काम केलं नाही तर आम्ही या ठिकाणी भाजपचं काम करणार आहे असं शिवसेनेचं मत आहे.
मुळामध्ये एक लक्षात घेऊया की ही आता आपल्याबरोबर आपण जे लढलेलो आहे अशी सहावी सातवी निवडणूक आहे, कारण पंच्याण्णव सालापासून शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती आहे. एक दोन निवडणुकांचा अपवाद सोडला तर दोन हजार एकोणीसला सुद्धा परस्परांचा प्रचार आपण केलेला आहे. काही वेळेला काही प्रश्न सुटतात, काही प्रश्नांना वेळ लागतो, त्याच्यामुळे थोड्याशा कार्यकर्त्यांच्या भूमिका किंवा भावना थोड्याशा दुखावलेल्या असतात आणि त्याच्यामुळे तो तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांचा जो काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचं काम आपले सगळे महायुतीतले नेते मंडळी जी आहेत ती निश्चितपणाने करतील. जनतेचे काही प्रलंबित प्रश्न असतील तर त्यांनी ते सुद्धा सांगावेत की आचारसंहितेमधले ते प्रश्नांवर आत्ताच्या क्षणी आपल्याला काही करता येत नाही, परंतु पाण्याचा प्रश्न असेल किंवा अशा प्रकारचे जनतेचे जीवन मरणाचे प्रश्न असतील तर ते सोडवणं हे सरकारचं कर्तव्यच असतं. त्यामुळे राजकीय भूमिकेच्या पेक्षा मी असं म्हणेन की मतभेदातून मनभेद होऊ नये अशा प्रकारचं आवाहन मी त्यांना करते आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचे जे लोक विरोध करत असतील तर त्यांचाही गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न मला खात्री आहे देवेंद्र फडणवीस आणि सगळे भाजपचे नेते करत आहेत. आणि शिवसेनेच्या ज्या भावना असतील तर त्या भावना स्थानिक कार्यकर्त्यांच्या, आमचे सगळे स्थानिक पदाधिकारी आहेत, इथे श्रीकांतजी शिंदे आहेत, स्वतः शिंदे साहेब आहेत, हे सगळेजण मिळून त्यांचा गैरसमज दूर करायचा आम्ही प्रयत्न करू. ठीक आहे.
शिवसेनेचा
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
देवानंद तळे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवानंद तळे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकंदरीत आपण जर बघितलं तर कल्याणमध्ये एकनाथ शि एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरोध या ठिकाणी भाजपचा होते. त्यांची अशी मागणी आहे का गणपत गायकवाड यांची सुटका व्हावी कशी तरी आणि त्यासाठी तो विरोध त्या ठिकाणी केला जातोय. तर यावर या ठिकाणी भाजप भाजपला देखील बरेच शिवसैनिक आहेत ते
ग्रामीण भागातून विरोध होते ज्या पद्धतीने त्याचा
त्यांची अशी मागणी आहे की बाबा या ठिकाणी ज्या ठिकाणी जर भाजपने सपोर्ट केला नाही तर या ठिकाणी आम्ही भाजपला सपोर्ट करणार नाही असं भूमिका आहे. तर आता काही बोलणं झालंय?
मला वाटतं प्रत्येक वर्षी शिवसेना आणि भाजपा युतीमध्ये तिथले स्थानिक कार्यकर्ते नाराज असतात, पण थोडा वेळ गेला की सगळे युती म्हणून एक एकट्टा काम करतात. आता मी पण काल परवा बघितलं की थोडा शहापूरमध्ये विरोध झाला, पण आम्हाला अशा कुठल्याही सूचना नाही. आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी तर युतीमध्ये मजबूतीत आपल्या जास्तीत जास्त सीट कशा येतील अशा प्रकारचं आम्हाला आव्हान केलेलं आहे. आणि मला असं वाटतं आहे का हे कुठून तरी गैरसमजामधून झालेलं आहे आणि भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांना फडणवीस साहेब आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री शिंदे साहेब ही समज घालून हा जो थोडा तात्विक मुद्दा आहे हा निकालात काढणार एवढं मला वाटतं.
काय वाटतं तुम्हाला ज्या पद्धतीनं तुमच्या शिवसेनेने भाजपाच्या प्रचाराला आज कुठेतरी सुरुवात केलेली आहे, खऱ्या अर्थानं भिवंडी तालुक्यामध्ये भाजपाला आत्तापर्यंत जो काही विजय मिळाला त्यामध्ये शिवसेनेचं योगदान मोठं होतं, काय सांगाल?
शिवसेनेचं योगदान पहिल्यापासून भाजपाला मजबूतच राहिलं भिवंडीमधून, पण आम्ही नेहमी सांगतो की लढाईत शिवसेना जिंकते आणि तहात हारते. त्याच्यामुळे ही सीट एकदा शिवसेनाने भाजपाला दिल्यानंतर आम्ही आदेशावर चालणारे आहोत. त्यावेळी बाळासाहेब होते, बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशावर चाललो आणि युतीचा प दोन वेळा इथे उमेदवार कपिल पाटील साहेब यांना निवडून आणलं आणि ती सुरुवात गेल्या वेळीपासून दोन वेळा सुरुवात कशेळीमधूनच झाली आणि याही वेळेला प्रचाराची सभा कशेळीतूनच झाली, याचा आम्हाला नक्कीच चांगलं वाटतं आणि पुढची त्यांची हॅट्रिक होईल असं आम्हाला वाटतं.
यंदा अनेक ठिकाणी मागणी दिसते की शिवसेनेला ही जागा मिळायला पाहिजे अशी पत्र देखील या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवण्यात आलेले शिवसैनिकांकडून.
तसं मला वाटतं दोन हजार चौदाला सुद्धा ही जागा शिवसेनेला मिळत होती, पण ती भाजपाच्या तिकिटावर लढायची म्हणून कोणी शिवसैनिक त्यावेळी लढले नाही आणि ती भाजपालाच राहिली. त्यानंतर मग कधी हा विषय आला नाही. मला वाटतं हा एवढा उशिरा विषय येणे, आता सीट डिक्लेअर होऊन वीस दिवस झाले, हा पंच्याहत्तर टक्के प्रचार झाला, आता ही मागणी करणंच चुकीचं आहे मला वाटतं.
कार्यकर्त्यांना काय आव्हान करेल, कारण बरे अनेक कार्यकर्ते त्यांच्यामध्ये नाराजी आहे.
कार्यकर्ते शिवसेना हे सगळे गरम रक्ताची लोकं आहेत आणि ते भगव्याचे पाईक आहेत आणि जेव्हा शिवसेना हा भगवा भगवामय विचार, हिंदुत्वाचा विचार जेव्हा बाळासाहेबांच्या आमच्या अंगामध्ये येतात तेव्हा आम्ही उमेदवार बघत नाही, मग आम्ही जिंकणार कसे याच्यासाठीच आमचं ध्येय असतं.
आदेश.
चला.